ChatGPT vs Gemini, कोण आहे भारी? AIचा बादशाह कोण? नमस्कार मंडळी, AI कट्टावर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन महाकाय आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सम्राटांची तुलना करणार आहोत, OpenAIचा ChatGPT आणि गुगलचा जेमिनी. याला काही लोक AI vs AI यांचं महायुद्ध असंही म्हणतात, पण खरी मजा तर त्यात आहे जेव्हा तुम्ही ठरवता कोण भारी आणि कोण फुसका. चला तर मग थेट भिडूया ChatGPT vs Gemini. मूळ घराणं कोणाचं? सुरुवात करूया यांचा वंशवृक्ष बघून. ChatGPT हे OpenAIच्या अमेरिकन कंपनीचं फळ आहे. याचा वापर करणारे आज लाखो नाही, करोडो लोक आहेत. साधं भाषांतर असो की कोडिंग, ChatGPT सगळं करतं. पण दुसरीकडे आहे जेमिनी. पूर्वीचं नाव Bard, पण आता गुगलने त्याला नवीन सुपर पॉवर दिली आहे. जेमिनी म्हणजे अल्फाबेट कंपनीचा ब्रेन चाइल्ड. म्हणजे दोघंही भारी घराण्यातली. चला पाहूया पुढे किसमें कितना है दम. आधी वापरातला फरक काय हे समजून घेऊया. ChatGPT सहज इंटरफेस, तुमचं बोलणं पटकन समजतं. विनंती केली तर कविता, स्क्रिप्ट, कोड एकदम झक्कास लिहून देतं. जेमिनी गुगलचं सगळं इकोसिस्टम हाताशी, मॅप्स, गुगल, यूट्यूब सगळं लिंक होतं. एकदम स्मार्ट, पण थोडा वेळ खाऊ वाटतो. पण कोण चांगलं उत्तर देतं? बुद्धिमत्ता, शैली, ॲटिट्यूड विचारात घेता ChatGPTचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याचा स्वभाव. तो शांत, सुसंगत आणि तुमच्या बोलण्याला मान देणारा आहे. कोणतंही उत्तर व्यवस्थित उदाहरणासहित देतो. जेमिनी कधी मध्ये एकदम गुगल टाईप वाटतो, हे पहा मी शोधून दिलं असा ॲटिट्यूड. कधी उत्तर अचूक तर कधी भरकटलेलं. पण व्हिज्युअल कंटेंटमध्ये जेमिनी बाप आहे हा. नॉलेज बेसचा मुद्दा आला की ChatGPT सध्या OpenAIच्या डेटाबेसवर चालतो, पण जेमिनी थेट गुगलची यंत्रणा वापरतो. म्हणजे जेमिनी अपडेटमध्ये थोडा जास्त फ्रेश वाटतो. आता मराठीत कोण भारी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी प्रेमींसाठी कोणता AI जास्त उपयोगी? तर ChatGPT. मराठीत उत्तम संवाद, लेखन, कविता, भाषांतर जबरदस्त. वेगळ्या शैलीत संवाद करता येतो. Gemini Marathi येतं पण थोडं तुटकं. इंग्रजी भारी, पण मराठीत ChatGPTपेक्षा कमी भाव खाल्ला. दोघंही तगडे आहेत, पण तुम्हाला हवाय स्मार्ट, सौम्य आणि सर्जनशील AI साथीदार, तर ChatGPT. तुमचं लक्ष आहे गुगलच्या इकोसिस्टममध्ये, तर मग जेमिनी वापरा. पण मराठीत विचार केला तर ChatGPT अजूनही एक पाऊल पुढे आहे. तुमचं मत काय आहे? तुमच्या मते कोण जास्त उपयोगी आहे, जेमिनी की ChatGPT? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बुद्धिमत्ता वापरा आणि विचार करत राहा. जय जेमिनी, जय ChatGPT.